हॅलो आणि नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Suvarna Che Jag आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण बघतोय एकदम साधी सोपी रेसिपी. तर आज आपण बनवतोय व्हेज बिर्याणी आणि तीही एकदम भन्नाट लागते चवीला आणि एकदम सोपी रेसिपी आहे. हे बघा, दिसायला किती मस्त दिसते. तांदूळ बघा एकदम सुटसुटीत झालेला आहे आणि भाज्या ज्या आहेत त्या पण एकदम मस्त शिजलेल्या आहेत. तर जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी बघायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला मी इथे गाजर घेतलेला आहे. गाजर व्यवस्थित मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण याची व्यवस्थित साल काढून घेऊयात आणि याला व्यवस्थित काय करायचं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, गाजर व्यवस्थित मी सोलून घेतलेला आहे. आता आपण याला कट करून घेऊया व्यवस्थित. तर ज्या शेपमध्ये तुम्हाला कट करायचं तसं तुम्ही करा, फक्त थोडंसं आपल्याला मोठे शेपमध्ये ठेवायचं आहे, जसं आपण भाजीला कापतो त्यापेक्षा थोडंसं मोठं. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, गाजर व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आणि खरंच अशा प्रकारे एकदम बिर्याणी मस्त होते, तर नक्की ट्राय करा. आता बघा, मी गाजर सगळं कापून घेतलेलं आहे, तर एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता घेतले मी शिमला मिरची. शिमला मिरचीसुद्धा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे. शिमला मिरचीसुद्धा आपल्याला व्यवस्थित मोठ्या पीसमध्ये कट करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी यांना कट करून घेते, जेणेकरून ही भातामध्ये एकदम मस्त लुक देईल आणि चवसुद्धा देतील. तर अशाच प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, सर्व शिमला मिरची कापून घ्यायचं आहे आणि व्हेजिटेबल तुम्ही तुमच्या कम आवडीने कमी जास्त करू शकता. तर बघा, शिमला मिरची आता कट करून झालेली आहे. याला मी पुन्हा बाउलमध्ये काढून घेते. आता मी कापते फरसबी. हे बघा, बीन्स व्यवस्थित कापून घ्यायचे आहेत. हे पण आपल्याला थोडेसे मीडियम शेपमध्ये ठेवायचे आहेत, एकदम बारीक नाही करायचे आहेत. तर अशाच शेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, यांना कट करून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा आता कट करून झालेलं आहे, तर मी यांना बाउलमध्ये काढून घेते. आता आपण कापूया बटाटा. तर सुरुवातीला मी बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्याची व्यवस्थित साल काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला काय करायचं, याची पूर्ण साल काढून घ्यायची आहे आणि मग याचे व्यवस्थित काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या यामध्ये ॲड करू शकता, पण या ज्या मी भाज्या ॲड केलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा बिर्याणी खूप मस्त होते. आणि जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर नक्कीच ट्राय करा. तर बघा, बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता याला मी कट करून घेते. तर याला सुद्धा आपल्याला काय करायचं आहे ना, असं मोठे पीसमध्ये कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे.
तर असे मोठे पीस जेव्हा आपण कट करतो ना तर हे बिर्याणीमध्ये एकदम मस्त दिसतात पण आणि चवीला पण मस्त लागतात. हे बघा अशा प्रकारे. तर आपले आता व्हेजिटेबल्स कट करून झालेले आहेत. आता आपण फ्लावर कट करून घेऊयात. तर बटाटासुद्धा मी बाउलमध्ये काढून घेतला आहे. आता फ्लावर घेतलेला आहे, फ्लावरसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर यालासुद्धा असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि याचेसुद्धा आपल्याला मोठे मोठेच पीस ठेवायचे आहेत, जेणेकरून हे एकदम मस्त दिसतील बिर्याणीमध्ये. तर बघा आता जवळजवळ माझ्या सगळ्याच भाज्या कापून झालेल्या आहेत. हे बघा, तर अशा प्रकारे आपल्या भाज्या कट करून झालेल्या आहेत. आता यामध्ये मी घालते अद्रक, लसूण, मिरची आणि पुदिना यांची मी पेस्ट करून ठेवली होती, ती यामध्ये घालते. तर मी साधारण एक ते दीड इंच आलं घेतलेलं, दहा ते बारा पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आणि दोन ते तीन हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर अशी पेस्ट करून ठेवली होती. आता यामध्ये सुके मसाले घालते. तर यामध्ये मी घातला आहे अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर आणि एक चमचा लाल तिखट. आता त्यानंतर मी यामध्ये मी घालते दोन ते तीन चमचे दही आणि थोडंसं लिंबूचा रस पिळून घेते अर्धा चमचा. आता यामध्ये घालते मी चवीनुसार मीठ आणि या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित भाज्यांना कोट करून घ्यायचं आहे, मॅरिनेट करून घ्यायचं आहे आणि एकदम सोपी रेसिपी आहे. तर बघा भाज्या व्यवस्थित मॅरिनेट करून झालेल्या आहेत. तर यांना मी झाकून साईडला ठेवून देते. आता आपण कांदा कापून घेऊयात. तर कांदे मी तीन ते चार मोठे कांदे असे कापून घेते लांब लांब. तर कांदा आपल्याला काय करायचा आहे, फ्राय करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी व्यवस्थित कांदा कापून घेते. असाच आपल्याला बारीक बारीक कांदा कापायचा आहे, एकदम पातळ पातळ. हे बघा अशा प्रकारे, जेणेकरून आपण याला फ्राय करू तर व्यवस्थित हा एकदम फ्राय होईल. तर अशाच प्रकारे मी सगळे कांदे कापून घेते. आता बघा मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी घालते कांदा. तर कांदा सगळाच मी यामध्ये घातलेला आहे. आपल्याला सगळा कांदा ब्राऊन करून घ्यायचा आहे. जसं आपण बिर्याणीसाठी कांदा वापरतो ना तसाच ब्राऊन करून घ्यायचा आहे पूर्णपणे. हे बघा अशा प्रकारे. तर कांदा फ्राय करायला एक पाच सहा मिनटं लागतात. तर मीडियम फ्लेमवरती असा फ्राय करून घ्या गोल्डन. हे बघा अशा प्रकारे आपल्याला कांदा यामध्ये फ्राय करून घालणं जरुरी आहे. त्यामुळे काय होतं की याची चव एकदम मस्त येते. तर हे बघा कांदा फ्राय झालेला आहे. तर आता याला मी काढून घेते. हे बघा अशाच प्रकारे आपल्याला सगळा कांदा काढून घ्यायचा आहे.
हे बघा, झाला आपला कांदा सर्व व्यवस्थित काढून. आता आपण काय करूयात, याच कढईमध्ये उरलेल्या तेलामध्ये भाताला फोडणी देऊयात. तर त्यासाठी बघा मी जिरा आणि खडे मसाले घेतलेले आहेत, तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलेत. आता यामध्ये घालते पाणी. तर पाणी थोडंसं एक्स्ट्रा घालायचं आहे, कारण आपल्याला पाणी याचं काय करायचं आहे, व वतून काढायचं आहे. तर आता यामध्ये मी घालते मीठ आणि झाकण ठेवून याला उकळी येऊन देते. हे बघा, तर आता पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपण घालूयात तांदूळ. तर मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर मी दीड ग्लास तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये काय करायचं, व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि बघा यामध्ये मी कोणतेही जास्ती मसाले वगैरे काही वापरलेला नाहीये, तरीसुद्धा एकदम मस्त होती बिर्याणी. पाण्याला एकदम मस्त उकळी आलेली आहे. आता यावरती मी लिंबू पिळून घेते जरासा अर्धा चमचा, जेणे होईल की आपला जो भात आहे तो एकदम पांढरा शुभ्र होईल. तर हे बघा, आता जवळजवळ आपला तांदूळ एटी टू नाईंटी पर्सेंट शिजलेला आहे. तर या स्टेजवरती आपण फ्लेम ऑफ करूयात आणि सगळं जे तांदूळ आहे म्हणजे भात आहे तो सगळा व्यवस्थित एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, जेणेकरून यामधलं एक्स्ट्रा पाणी निघून जाईल आणि याला थंड व्हायला साईडला ठेवून देऊयात. तर चला आपण पुढची तयारी करूया. तर बघा, आता मी टोपामध्ये तेल घेतलेलं आहे एक ते दोन चमचे, त्यामध्ये खडे मसाले घातले, जिरा घातलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत ज्या मस आपण भाज्यांना मॅरिनेट करून ठेवलं होतं तर त्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे. आणि सर्व भाज्या यामध्ये मी घालून घेते. आता मी पाणी वगैरे काही घातलेलं नाही आहे. सगळ्यांना व्यवस्थित काय करायचं आहे, परतून घ्यायचं आहे आपल्याला पहिल्यांदा. दिसायला बघा किती मस्त दिसतंय, कलरफुल. तर तुम्ही यामध्ये टोमॅटोसुद्धा घालू शकता. तर मी यामध्ये टोमॅटो नाही घातलेला आहे, नाही घातला तरी मस्त होते बिर्याणी, किंवा मग शेवटी ॲड केलं तरी चालेल. आता यामध्ये मी घालते फ्राय करून ठेवलेला कांदा. तर मी अर्धा कांदा घातलेला आहे आणि अर्धा तसाच ठेवलेला आहे, अर्धा आपण नंतर वापरणार आहोत. तर बघा आता सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. दिसायला बघा किती मस्त दिसते सगळं. आणि खरंच याच्यासाठी आपल्याला कोणतीही पूर्वतयारी करण्याची गरज वगैरे काही नाही आहे. तर आता यामध्ये मी घालते पाणी. तर पाणी थोडंसं घालायचं आहे, जेवढं आपली भाजी शिजण्यापुरतं. हे बघा अशा प्रकारे. आणि जर तुम्ही दम बिर्याणी बनवताय तर पाणीसुद्धा घालायची गरज नाही आहे. अशाच प्रकारे आपल्याला काय करायचं, यावरती भात टाकून द्यायचा आहे आणि याला दम द्यायचा आहे. तर आपली दम व्हेज दम बिर्याणी तयार होईल. तर मी आता सध्या बघा साधीवालीच बनवते, तर त्यासाठी बघा मी आता व्यवस्थित पाणी घातलेलं होतं भाज्यांच्या ह्याच्यामध्ये. आता यांना व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालते मी तांदूळ जे आपण ठेवले होते, हे बघा. तर आता यामध्ये मी भात घातलेला आहे व्यवस्थित आणि याला व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता यावरती मी घालतीये पुदिना, हे बघा अशा प्रकारे. तर पुदिना व्यवस्थित मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यावरती पुदिन्याची पानं अशी घालून घ्यायची आहेत. आता आपण यावरती घालूया थोडीशी कोथिंबीर.
आणि त्यानंतर फ्राय केलेला कांदा घालायचा जो आपण सुरुवातीला थोडासा ठेवला होता. त्यानंतर यामध्ये मी घालते केसरवालं दूध कलर येण्यासाठी. आणि यावरती आता काय करायचं आहे आपल्याला, तूप घालायचं आहे दोन ते तीन चमचे. हे बघा अशा प्रकारे. आणि झाकण ठेवायचे आणि एक पाच ते दहा मिनटं मीडियम फ्लेमवरती याला व्यवस्थित वाफ देऊन घ्यायचं आहे. तर बघा आता पाच ते दहा मिनटं झालेली आहेत आणि हे बघा किती मस्त एकदम लूक आलेला आहे. तर चला आपण याला सर्व करून घेऊयात. तर मी प्लेटमध्ये काढून घेते. बघा किती मस्त यम्मी आणि चविष्ट अशी बिर्याणी तयार आहे. तर ही व्हेज बिर्याणी आहे, तर कुणीही बनवू शकतं आणि बनवायला सोपी आहे. तर नक्कीच ट्राय करा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. बघा दिसते ना एकदम यम्मी. तर चला तर मग भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, अशाच रेसिपी बघत राहा. तोपर्यंत बाय बाय.